नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला बटाटा आणि शिमला मिरचीची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण पहिलं तेल काढून घेऊया. तेल काढायचे आपल्याला अर्धी पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचे छोटा एक चमचा मोहरी. मोहरी एकदम बारीक आहे बघा, छोटा एक चमचा टाकायचं जिरं. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हिंग पावडर. त्यात टाकायचं आपल्याला कढीपत्ता. मीडियम आकाराचा एक कांदा बघा, जास्त बारीक पण नाही आणि जास्त असा मोठा पण नाही, असा कापून घेतलेला आहे. भाजी सगळी मिळून का नाही अर्धा किलो आहे, त्याप्रमाणे साहित्य टाकायचं. कांदा पण चांगला भाजून घेऊया. कांदा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा ह्याच्यामध्ये आहे एक पोपटी कलरची मिरची छोट्या आकाराची, अर्धा इंच आलं आणि 5 पाकळ्या लसणाच्या कुटून घेतलेल्या आहेत. पेस्ट जर टाकली ना सगळे मिळून जरी अर्धा चमचा जरी टाकले तरी चालू शकतात. ह्याला चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस आहे आपला मिडियमच. त्यात टाकणार आहे एकदम थोडीशी हळद. आपली घरची हळद असल्यामुळे मी थोडीशी कमीच टाकत असते. कलर बघा किती मस्त असा आलेला. छोट्या आकाराचे एक टोमॅटो टाकायचे. आता तुम्ही जर ह्यातली एखादी गोष्ट जर नाही आवडत तुम्हाला तर नाही टाकले तरी पण चालू शकते. आता हे परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणारे एक चमचा कांदा लसूण मसाला, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, जो वापरताय तो टाकला तरी चालू शकते. मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, कारण हे अर्धा किलो आहे दोन्ही मिळून. परतून घेते. परतून घेतलेला आहे मस्त. आणि कधी पण असे मसाले टाकताना काय करायचं, गॅस बारीकच करायचा. त्याच्यामध्ये टाकणार आहे हे बटाटे, बारीक तो कापून घेतलेले आहेत. 250 ग्रॅम बटाटे आणि 250 ग्रॅम ते 300 ग्रॅम शिमला मिरची आहे. एक मिनिटभर मी चांगलं परतून घेणार आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे थोडा थोडा वेळानं. बटाट्यामध्ये काय होतं माहिती आहे का, थोडंसं हलकंसं पाणी होतं भांड्यामध्ये. त्याच्यामध्ये टाकायचं आता आपल्याला हे शिमला मिरची स्वच्छ धुवून मस्त अशी कापून घेतलेली आहे. शिमला मिरचीमधले बीज एवढं असेल तेवढं ते काढून घ्यायचं. आता हे चांगलं मस्तपैकी असं परतून घ्यायचं. मस्त असं बघा एक मिनिटभर मी फक्त परतून घेतलेलं आहे. थोड्या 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 वेळानं असं हलवायचं आणि परतून घ्यायचं. एकदम गॅस बारीक करायचा, कारण जर कढई पातळ असेल ना तर मग खाली लागेल. हा मोठा गॅस आहे, हा मोठ्या बर्नेलचा. आणि मी थोड्या थोड्या वेळानं हलवणार आहे. एक 10 ते 15 मिनटं लागतात भाजी व्हायला बारीक गॅसवर. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. थोड्या थोड्या वेळाने 1-2 मिनिट असं परतून घ्यायचं चांगलं. एक जागी करून घेतलेलं आहे. आणि गॅस काय करणार आहे, एकदम बारीक करणार आहे. आणि आपण याच्यावर झाकण ठेवूया. जर कढई पातळ असेल का नाही तर जरूर बघायचं. मीडियम गॅसवर केलं ना तर 10 मिनिटातच होईल, पण एकदम मी बारीक गॅसवर करणार आहे, 15 मिनिटं लागेल. आणि थोड्या थोड्या वेळानं मी बघणार आहे. बारीक गॅसवर बघा 12 ते 13 मिनिटं झालेत, म्हणजे 15 मिनिटं जरी सांगितलं तर चालेल. मोठा बर्नेलचा आणि एकदम बारीक असा गॅस केलेला आहे.
मस्त बघा झालेली आहे. एकदा फक्त मी हलवली होती याला. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट जरी टाकलं तरी चालेल. बटाटा जेव्हा आपण चांगला परततो का नाही तर तवा शिजला जातो, पण आता पण बघा मस्त असं झालेला आहे, गाळ एकदम होतो आणि छान लागतो असं चवीला जर केलं तर. ह्याच्यामध्ये 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तर अशाच पद्धतीने केलं तर चालेल. मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. मस्त असं मिक्स करून घेऊया. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवलेली आहे, करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.